नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारची विद्यार्थ्यांसाठी मोठी घोषणा. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत तीन महत्त्वाचे निर्णय. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, 10 जून 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत राज्यातील काही विद्यार्थ्यांसाठी निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्रीमान देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक संपन्न झाली. या बैठकीला उपमुख्यमंत्री शिंदे आणि पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील अनेक मंत्री उपस्थित होते. दरम्यान या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे आणि त्यातील एक महत्त्वाचा निर्णय राज्यातील विद्यार्थ्यांच्या संदर्भातील आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाने सादर केलेल्या एका महत्त्वाच्या प्रस्तावाला हिरवा कंदील दाखवण्यात आला आहे. राज्यातील पदव्युत्तर पदवी विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात 10,000 रुपयांची वाढ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला असून राज्यातील शासकीय भौतिक उपचार व व्यवसाय उपचार पदवी विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात 6,250 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. तर दुसरीकडे BSc नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना सुद्धा आता 8,000 रुपये विद्यावेतन मिळणार आहे. विद्यार्थ्यांचे विद्यावेतन वाढवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. खरे तर पदव्युत्तर पदवी विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात 10,000 रुपयांची वाढ करण्याचा मोठा निर्णय राज्य मंत्रिमंडळात घेण्यात आलेला आहे. सोबतच BSc nursing आणि व्यवसायोपचार अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांनाही वाढीव विद्यावेतन मिळणार आहे. दरम्यान या मंत्रिमंडळाच्या निर्णयामुळे राज्यातील वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार असा विश्वास जाणकारांकडून व्यक्त करण्यात येत आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.